तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त सीन दाखवला आहे आणि त्याचा प्रोमोही सध्या समोर आला आहे. या प्रोमोत पाहायला भेटते की आता मात्र अर्जुन आणि तन्वीचा चक्क मित्रांनो आता या ठिकाणी लग्न सोहळा पार पडलेला आहे आणि यानंतर मात्र त्या दोघांचा गृहप्रवेश देखील होताना दिसत आहे. तर मित्रांनो, त्यावेळी छानसा उखाणा आता तन्वी घेते. तर अर्जुन मात्र या लग्नापासून अजिबात सॅटिस्फाईड नसतो, तो गप्प गप्पच असतो, तो काही एन्जॉय करत नसतो. त्याच्यासमोर आता अश्विन आणि अस्मिता चांगलाच डान्सही करत असतात आणि त्या दोघांना आता घरात घेण्यात येतं. त्यावेळी मात्र पूर्णाची प्रचंड खुश असते. तर मित्रांनो, इकडे मधुभाऊंच्या घरी कंडिशन जी आहे ती अतिशय बिकट असते. सायलीला खूप त्रास होत असतो, सायली रडत असते, ओरडत असते. तर मित्रांनो, ती बोलत असते की आता माझं सगळं संपलं आणि आता मात्र तिला सावरण्याचा कुसुमताई प्रयत्न करत असते, परंतु मित्रांनो जे नको ते ते या ठिकाणी घडलेच आहे. तर मित्रांनो, या लग्नापासून सायलीला मात्र खूप त्रास झाल्याचा पाहायला भेटत आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये काय अपडेट येईल पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच अपडेट करता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.